नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्ष संपण्याआधी घरावरून ओवाळून ही एक वस्तू इथे टाका. घराला जर कोणाचीही नजर लागली असेल तर ती लगेचच या उपायाने दूर होते. आणि तुमच्या घरावर, परिवारावर कोणत्या बाधा अडचणी असतील तर ते सगळं काही दूर होईल. आणि जर तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल तर त्या दुकानाच्या वरून सुद्धा तुम्ही ही वस्तू ओवाळू शकतात किंवा व्यवसायाच्या ठिकाणावरून सुद्धा तुम्ही ही वस्तू ओवाळू शकतात. मित्रांनो, पितृपक्ष सुरू आहे आणि 21 तारखेला, 21 सप्टेंबरच्या दिवशी, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्ष संपेल. तर हा उपाय तुम्ही पितृपक्षात केव्हाही करू शकतात, केव्हाही, कोणता ठराविक दिवस नाही. तुम्ही आज करा, उद्या करा, परवा करा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी शेवटी केला तरी चालेल. फक्त एकच नियम आहे की हा उपाय तुम्हाला 12 वाजेच्या आत, दुपारी 12 वाजेच्या आत करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चपाती घ्यायची आहे आणि जर तुमच्या घरात भाकरी होत असतील तर तुम्ही एक भाकर घ्यायची आहे, चपाती किंवा भाकर. हे घेतल्यानंतर तुम्ही ती चपाती किंवा भाकर घेऊन तुमच्या मुख्य दाराच्या बाहेर उभं राहायचं आहे. मुख्य दाराच्या बाहेर उभं राहायचं आणि आपल्या मुख्य दरवाजावरून 3 वेळेस ती भाकर किंवा ती चपाती गोल फिरवायची, ओवाळून घ्यायची. जसं घड्याळीचा काटा फिरतो, आपण आरती ओवाळतो, तसं 3 वेळेस ती चपाती किंवा भाकर ओवाळून घ्यायची. आणि मग ओवाळल्यानंतर पुन्हा घरात प्रवेश करायचा नाही. आपण ती भाकर किंवा चपाती घेऊन सरळ घराच्या बाहेर जायचं, घरात यायचं नाही ओवाळल्यानंतर. आणि ती चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घाला किंवा कावळ्याला टाका किंवा 4 रस्ते असतील, चौफुली असेल तिथे तुम्ही टाकू शकतात किंवा कोणत्या तरी झाडाच्या खाली टाकायची आहे. घरापासून थोडं लांब जाऊन टाकायची. कुत्र्याला खाऊ घातलं तरी चालेल, कावळ्याला टाकली तरी चालेल, 4 रस्त्यावर ठेवून आलात तरी चालेल, झाडाच्या खाली ठेवली तरी चालेल. पण ती चपाती घेऊन पुन्हा घरात यायचं नाही. चपाती टाकल्यानंतर घराच्या बाहेर आल्यानंतर तुम्ही पाय धुवायचे आणि मगच घरात प्रवेश करायचा. कारण जी निगेटिव्हिटी असते, आपण ती चपाती घरावरून ओवाळलेली आहे तर ती निगेटिव्हिटी आपल्यात पण आहे. मग ती चपाती टाकल्यानंतर शुद्ध होण्यासाठी आपण आपले पाय, तळपाय धुवायचे आणि मग आपण घरात प्रवेश करायचा. अगदी सोपा सरळ हा उपाय आहे, नक्की करावा. घरावरची नजरदोष, बाधा, अडचणी दूर होते. कोणाचीही वाईट नजर आपल्या घरात पडते किंवा कोणीतरी नकारात्मक ऊर्जा आपले घेऊन आपल्या घरात येतं, त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व बाधा, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, नजर ह्या उपायाने दूर होते. तर नक्की करा, लाभ नक्की होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.